ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठा आंदोलकांची कोंडी करण्यासाठी अन्न व पाण्याचं शस्त्र बनवणे अमानवीय, अजित नवले. मराठा आंदोलकांना जेवण व पाणी मिळू नये यासाठी हॉटेल्स बंद करण्यात आल्याच्या बातम्या आहेत. पिण्याचे पाणी सुद्धा त्यांना मिळू नये यासाठी डावपेच केले जात आहेत. लोकशाहीमध्ये सर्वांना आंदोलन करण्याचा व मते मांडण्याचा अधिकार आहे असे एकीकडे म्हणायचे व दुसरीकडे अन्न आणि पाण्यापासून आंदोलकांची कोंडी करायची. सत्ताधाऱ्यांची ही कृती लोकशाही विरोधी तर आहेच, शिवाय ती अमानवीय कृती सुद्धा आहे, असे माकपचे शेतकरी नेते अजित नवले यांनी टीका केली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
आपल्या विविध मागण्यांसाठी हजारो हजारो मराठा बांधव शहरामध्ये, मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. या आंदोलकांची कोंडी व्हावी यासाठी तेथील हॉटेल बंद करण्यात आलेली आहेत. पिण्याचं पाणी सुद्धा त्यांना मिळणार नाही अशा प्रकारचे डावपेच करण्यात येत आहेत, अशा बातम्या समोर येत आहेत. एकीकडे लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा सर्वांना अधिकार आहे अशी भूमिका घ्यायची आणि दुसरीकडे मात्र आंदोलन करणाऱ्या आंदोलकांची अन्न आणि पाण्यावाचून कोंडी करण्याचे प्रयत्न करायचे, ही लोकशाही विरोधी कृती आहेच, शिवाय मानवतेला सुद्धा काळीमा फासणारी अशा प्रकारची ही कृती आहे. ज्यावेळी अशाच प्रकारे हजारो हजारो शेतकरी बांधव किसान सभेच्या नेतृत्वाखाली पायी चालत नाशिकवरून मुंबईला पोहोचले, त्यावेळी ठाणे आणि मुंबईच्या शहरवासियांनी पुढे येत आपल्या घासातला घास आपल्या ह्या शेतकरी भावांना, बहिणींना आणि मायबापांना देत मानवतेचं उत्तुंग दर्शन घडवलेलं होतं.